वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. मायबापो, श्रीकृष्ण महाराज पाचव्या अध्यायामध्ये म्हणतात, शक्नोती हैवये सोडून प्राक शरीर विमोक्षणात काम क्रोधोद्भवमेघ संयुक्त स सुखी नरा. तर ह्या जगामध्ये, प्रपंचामध्ये तुम्हाला सुख जर पाहिजे असेल तर श्रीकृष्ण महाराजांना सुखाचा मंत्र आपल्याला दिला आहे. ते म्हणतात, अर्जुना, शक्नोती हे वये सोडून प्राक शरीर विमोक्षणात. हे जे शरीर आहे याला प्राक शरीर म्हणतात. हे प्राक शरीर विमोक्षण होईपर्यंत, म्हणजे हे शरीर सुटेपर्यंत, सुटायच्या आत तुम्ही कामाचा क्रोधाचा आवेग आवरला पाहिजे. जो माणूस कामाचा क्रोधाचा आवेग आवरतो तो सयुक्त स सुखी नरा. तो माणूस युक्त आहे, भला आहे आणि तोच माणूस सुखी होऊ शकतो. तर माय बाबा, आपल्याला हा जो देह मिळाला, मनुष्य देह मिळाला, तर ह्या मनुष्य देहामध्ये मायेनं, प्रकृतीनं आपल्याला तीन गुणानं बांधून टाकलेलं आहे, रज, तम आणि सत्व. तर रजगुणानं कसं बांधलं? रजो रागात्मक विधी तृष्णा संग समुद्भव त्यांनी बध्नाती कौन्तेय कर्मसंगेन देईना. हो, हा जो रजगुण आहे हो आवडरूप आहे. रजो रागात्मक विधी, तृष्णा म्हणजे भूक, तहान, तहान म्हणजे हे पाहिजे मला, ते पाहिजे मला, आसक्ती, तृष्णा असंग समुद्भवम, तृष्णा असंग समुद्भवम त्यांनी बदनाती कौन्तेय कर्मसंगेन देईना. कर्माच्या आसक्तीनं हा रजोगुण आपल्याला बांधून टाकतो. तमोगुण कसा बांधतो? तमसो ज्ञानसमिधी मोहनम सर्व देहिना. तो सर्व देहाला मोहून टाकतो. तमसो ज्ञानसमिधी मोहनम सर्व देहिनाम, प्रमाद आळस निद्रा उत्पन्न करणारा आहे तो. आपल्याला तमोगुण उत्पन्न झाला की आपल्याला निद्रा आली, नेहमी नेहमी तमो निद्रा आली, आळस आला आणि आपण जर प्रमाद करू लागलो आपण जर अनेक दोष करू लागलो, आपण जर अनेक गुन्हे घडू लागले आपल्या हातून, तर आपण असं समजावं की ह्या आपल्याला तमोगुण वाढलेला आहे. आणि सत्वगुण कसा वाढतो, आपल्याला बांधतो, तत्र सत्व निर्मल, तो प्रकाशक आहे, निर्मल आहे. तत्र सत्व निर्मल प्रकाशक मनाम आहे. पण सुख संगेन बध्नाती ज्ञानसंगेन चालक, सुखाच्या आणि ज्ञानाच्या संगतीनं हा आपल्याला बांधून टाकतो. म्हणून हे ते त्रिगुण ज्यामध्ये आहेत, देवता त्रिगुणात्मक आहेत, वेद त्रिगुणात्मक आहेत. त्रैगुण्य विषयादा निस्त्रैगुण भवार्जुन असं श्रीकृष्ण महाराजांना सांगितलेलं आहे. त्रैगुण्य विषयादा निस्त्रैगुणो भवार्जुन, तू त्या गुणाच्या पलीकड जा असं सांगितलेलं आहे. तर मग जोपर्यंत आपण गुणाच्या ह्या तीन गुणाच्या पलीकडे जात नाहीत तोपर्यंत आपल्याला परमेश्वर प्राप्ती होणं शक्य नाही. आणि ज्या देवता, जे वेद, जे कोणते पुराण आहेत ते त्रिगुणात्मक आहेत आणि त्यांच्या पठणानं त्यांच्या ते साधन करून आपल्याला जर वाटत असेल, तुम्हाला जर वाटत असेल परमेश्वर प्राप्ती आपल्याला होईल, तर ती कधीच होणार नाही. त्रिगुणाच्या पलीकडं आपण जोपर्यंत जात नाही तोपर्यंत आपण परमेश्वर आपल्याला प्राप्त होऊ शकत नाही. म्हणून आपल्याला हे तीन गुण बांधून टाकतात आपल्याला या शरीरामध्ये. तर रजोगुण कसा बांधतो? कामाच्या आसक्तीने. ज्यावेळेस आपल्याला हे करू का, ते करू का, ते करू का, ते करू असं जर आपल्याला वाटत असेल तर असं समजावं की तुम्ही रजोगुणी आहात आणि हा गुण बी काही कामाचा नाही. जेव्हा जेव्हा तुम्हाला प्रमाद, आळस, निद्रा येत असेल तर तुम्ही समजावं की तुम्ही तमोगुणी आहात. आणि ज्यावेळेस तुम्हाला ज्ञान होईल, पण ज्ञान होऊन देखील त्या ज्ञानाचा तुम्हाला अभिमान येईल, त्यावेळेस तुम्ही समजावं की तुम्ही सत्वगुणी आहात. आणि तिन्ही गुण तुम्हाला हे अपायकारक आहेत तुमच्यासाठी. परमेश्वर प्राप्तीसाठी जाण्याला हे तिन्ही गुण देखील अपायकारक आहेत. आणि मी तुम्हाला नेहमी सांगत असतो की हे आपलं जे शरीर आहे ते हे आपल्या आत्म्याचं घर आहे. शरीर जे आहे ते आत्म्याचं घर आहे. तर मग जसं आपल्या घराला जर एखादं छिद्र पडलं, गळू लागलं घर, तर आपल्याला त्रास होतो का नाही? आपलं घर जर गळू लागलं तर आपल्याला त्रास होतो. तसं आपल्या शरीराला जर छिद्र पडले, आपलं शरीर जर छिद्रित झालं तर आपल्याला त्रास होतो. त्यामुळं शरीर हे व्यवस्थित राहायला पाहिजे. तर आपण तो मनातला जो आत्मा आहे तो नवद्वारे पुरे देई नैव कुरण कार्य, तो सुखानं नवद्वाराच्या दरवाज्यात राहील. तो आपल्या शरीराला 9 दरवाजे आहेत, तर मग ह्या 9 दाराच्या दरवाज्या शरीरात आपण सुखानं राहतो. पण ह्या 9 द्वाराच्या दरवाज्यात आपल्याला 3 गुणानं बांधून टाकलेले आहे, रजोगुणानं, तमोगुणानं, सत्वगुणानं. आणि हे ते रजोगुण, सत्वगुण आणि तमोगुण हे महाविखारीत साप आहेत.
रजोगुण विषय साप आहे, तमोगुण एक साप आहे आणि सत्वगुण देखील साप आहे. म्हणजे आपल्याला ह्या तिन्ही गुणावर, ह्या तिन्ही सापावर, ह्या तीन सापाचं ज्ञान आपण ज्यावेळेस ह्या शरीरात राहतोच ना आपण, तर ह्या शरीरात राहत असताना आपल्याला ह्या तीन सापाचं ज्ञान झालं पाहिजे. आणि ह्या तीन सापापासून, ह्या याच्यापासून, ह्या त्रिगुणापासून म्हणजे तीन सापापासून आपल्याला मुक्ती कशी भेटल हे आपण पाहिलं पाहिजे. आणि मग आपल्याला केव्हा मुक्ती भेटल आणि केव्हा आपण ह्या त्रिगुणाच्या पलीकडे जाऊ? जेव्हा तुम्ही हे प्राग शरीर विमोक्षणात काम, हे प्राग शरीर सोडण्यापूर्वीच काम, क्रोध आणि लोभाचा आवेग तुम्ही जर आवरला तर तुम्ही सुखी होऊ शकतात, नाही तर सुखी होऊ शकत नाही. त्यावर मी अनेक उदाहरणं तुम्हाला देऊ शकतो. हे एक रावणाचं उदाहरण पुढे येते. तर रावणाचं उदाहरण असं आहे की रावणाला 8000 पत्न्या होत्या म्हणून, 8000 घर होते सोन्याचे. त्या इंद्रजितासारखा पुत्र होता इंद्राला जिंकणारा, बिभीषण सारखा पोर भाऊ होता. परंतु याला म्हणजे आसक्ती निर्माण झाली, काम निर्माण झाला. आणि हा काम कशापासून निर्माण होतो? श्रीकृष्ण महाराज म्हणजे अर्जुना, काम एष क्रोध एष रजोगुण समुद्भव. रजोगुणापासून उत्पन्न होतो काम आणि क्रोध. काम हा रजोगुणापासून, काम एष क्रोध एष रजोगुण समुद्भवा महाशनो महापापमा विद्येनामी या वैरिनाम. आणि ते कसे येतं? तो कसा आहे? महाशनो खादाड आहे, महापापी आहे आणि आपल्या ज्ञानाला झाकून टाकणार आहे. काम येस क्रोध येस रजोगुण समुद्भवा महाशनो महापापमा विद्येनामी ह्या वैरिनाम. आणि आपल्या याला कसं झाकून टाकतो तो? जसे धुमेना वियते मंदिर यथा दर्शो मलेनीचे. जसं अग्नी हा धुरानं झाकलेला असतो, जसा आरसा हा धुळीनं झाकलेला असतो. धुमेना वियते वन्नीर यथा दर्शो यथोल्वे नावतं गर्भ, आणि गर्भ जसा दारानं झाकलेला असतं तसं आपण ज्या आपलं हे ज्ञान काम क्रोध लोभ झाकून टाकतात, झाकून टाकतात आपण. आणि ते झाकून टाकल्यामुळं आपण अनेक पापे करायला तयार होतो. त्यामुळं हे ह्या तीन गुणाच्या आपण कधीही पलीकडे जाण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि तीन गुणानुसार आपलं वर्तन आपण ठेवलं न पाहिजे. जर तुम्ही ह्या तीन गुणाचा आवेग आवरता आला पाहिजे तुम्हाला, तर तुम्ही ह्या संसारात सुखी होऊ शकतात. श्रीकृष्ण महाराज म्हणजे अर्जुना, शक्नोती हैवये सोडून प्राक शरीर विमोक्षणात काम क्रोधोद्भव वेग, कामाचा क्रोधाचा वेग तुला आवरता आला पाहिजे. ज्याला कामाचा वेग आवरता नाही आला, आवेग आवरता नाही आला, क्रोधाचा आवेग आवरता नाही आला, तो माणूस कधीही सुखी होऊ शकत नाही.
याचं रावणाचं उदाहरण घ्या तुम्ही. रावणाला सगळं काही होतं, परंतु त्याला कामाचा वेग आवरता आला नाही आणि तो सीतामाईला त्यानं पळून नेलं. आणि पळून नेल्यानंतर मग सगळ्यांनी त्याला सांगितलं, मंदोदरीनं सांगितलं, सगळ्यांनी सांगितलं की हे चांगलं नाही, हे सोडून द्या. परंतु त्यानं हे काही सोडलं नाही आणि शेवटी राम आला आणि रामानं त्याला त्याची लंका जाळून टाकली आणि त्याचं राज्य गेलं, 8000 पत्न्या गेल्या, सोन्याची लंका बी गेली, पुत्र स्वतःचा मुलगा स्वतःच्या देखत मारला गेला, स्वतःचा भाऊ स्वतः देखत मारला गेला. तर हे एवढं कशामुळे झालं? कारण याला कामाचा आवेग आवरता नाही आला. तर जो माणूस हे प्रागशरीर सोडण्यापूर्वी जो कामाचा आवेग आवरितो तो माणूस खरा सुखी होतो. सहस्रार्जुन राजाचं उदाहरण घ्या. सहस्रार्जुन राजा त्यानं दत्तात्रय महाराजाचं तप केलं आणि तप केल्यानंतर दत्तात्रय महाराजांनी त्याला सार्वभौम राज्य दिलं आणि 8000 हे सहस्त्र भाव 6 1000 हाताचं बळ दिलं. पण त्याला सांगितलं सहस्रार्जुना, बाईला गाईला गाईला बाईला आणि ब्राह्मणाला एका वेळेस मारू नको. तर म्हणला नाही नाही जी, मी कशाला मारू. आणि मग पण शेवटी काय झालं, त्याला तो एकदा त्या जमदग्नी ऋषीच्या आश्रमात गेला. त्या जमदग्नी ऋषीनं स्वर्गातून गाय बोलवली आणि तिनं स्वयंपाक केला आणि तो स्वयंपाक एवढा त्याला भावला, एवढा रुचकर होता तो स्वयंपाक. आणि तो म्हणला मला ही गाय देऊन टाका. ते म्हणे नाही, ही गाय स्वर्गातली आहे, ही तुम्हाला मिळणार नाही. आणि तो बळच नेऊन मग त्याला क्रोध आला आणि तो बळच न्यायला पाहू लागला. ती गाय काही जायला तयार नाही. मग त्याच्या जमदग्नी मधात पडले, त्यानं गाईला मारलं, जमदग्नीला मारलं आणि रेणुका बी मधात पडली, रेणुकेला बी मारलं. आणि मग हे तिन्ही दोष त्याच्याकडून घडले गेले. आणि मग परशुराम आला आणि त्या रावणाचे त्या सहस्रार्जुनाचे 1000 बाहूचं बळ, 1000 बाहू त्यानं कापून टाकले. अरे बाबू, हे कशामुळं झालं? क्रोधामुळं झालं. क्रोधाचा आवेग जर आवरला असता त्यानं तर तो सुखी झाला असता. तो दुःखी झाला कशामुळं? क्रोधाचा आवेग आवरता नाही आला. म्हणून श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना, काम क्रोधोद्भवमेव संयुक्त ससुखी नर. जो कामाचा क्रोधाचा आवेग आवरितो तो माणूस सुखी होतो. तर एकदा कौरव पांडवाचं युद्ध संपलं आणि मग धृतराष्ट्राला, गांधारीला, कुंतीला भेटायला अनेक त्यांचे लोक येऊ लागले, त्यांचे नातेवाईक येऊ लागले. मग शेवटी श्रीकृष्ण महाराज बी गेले आणि श्रीकृष्ण महाराजाला बघून गांधारी माता ओक्सा बोक्सी रडू लागली. मग रडल्यानंतर श्रीकृष्ण महाराज म्हणले, आई, ते म्हणले, आत्या तू काय कर, हे झालं जाऊ दे, आता जे झालं ते झालं, परंतु तू आता काय कर, तुझ्या भल्याचा एखादा वर माग मला. आणि मग तो वर माग म्हणल्यावर ती म्हणली, तिला वाटलं की आता श्रीकृष्ण आपल्या हातात आले आणि याला वर मागू द्या. आणि मग ती ती म्हणली, दे मला वचन. आणि मग त्यानं वचन दिलं. आणि तिनं काय मागावं मायबापो, आपल्या भल्याचं मागावं का नाही? तर ती म्हणली, माझे लेकरं जसे तू मारले ना तसे तुझे लेकरं तुझ्या देखत मरू दे मायबापो. आणि श्रीकृष्ण महाराज तथाच तू म्हणले आणि निघून गेले तिथून. जर तिनं क्रोधाचा आवेग आवरला असता तर ही तिला मुक्ती मिळाली असती, नरकाला जावं लागलं नसतं. परंतु सताड नरकाला तिला जावं लागलं माय होतं. कारण काय, क्रोधाचा आवेग तिला आवरता नाही आला. तर श्रीकृष्ण महाराज त्यामुळंच म्हणतात मायबाप, त्यामुळेच म्हणतात की शक्नोति हेवे सोडियम प्राक शरीर विमोक्षणात काम क्रोधोद्भवमेव संयुक्त सुखेना. जो माणूस हे प्राक शरीर सोडण्याच्या आधीच कामाचा क्रोधाचा आवेग आवरतो तोच माणूस खरा सुखी होतो. मायबापो, आपण ह्या देहरूपी घरात आहोत आणि ह्या देहरूपी घरामध्ये आपल्याला रजोगुण, तमोगुण आणि सद्गुणानं बांधलेलं आहे. तर त्या त्या तीन गुणाच्या बाहेर जाण्याचा उपाय आपल्याला श्रीकृष्ण महाराजांना सांगितलेला आहे. तर ते श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुनाने विचारलं, देवा कळे तीन गुणा नेतन तिथे भोवते पूर्व किमाचार कथम चेतान तीन गुणांती वर्तते, मी ह्या तीन गुणाच्या पलीकडे कसा जाईल? तर श्रीकृष्ण महाराज म्हणजे, अर्जुना मामचैव विचारेन भक्तियोगेन सेवते सगुणान समतीतैतान ब्रह्मभुवाय कल्प. जो माणूस ह्या काय माचं अविचारी चिंतन करेल, भक्ती करेल, तो माणूस ह्या तीन गुणाच्या पलीकडे जातो. मायबापो, ह्या तीन गुणाच्या पलीकडे जा, परमेश्वराची भक्ती करा, तीन गुणाच्या पलीकडे जा आणि आपण सुखी व्हा, सुखी भव, सुखी भव. मायबापो, अशी मी तुम्हाला आशीर्वचन देतो आणि तुम्ही सुखी व्हावा, तुम्हाला सुख मिळावा, तुम्हाला ह्या तीन गुणाचं ज्ञान व्हावं आणि तुम्ही कामक्रोधाचा आवेग हे प्राकशरीर सोडण्याच्या आधीच आवरावा अशी मी तुम्हाला विनंती करतो. आणि दुसरी विनंती म्हणजे आपला हा Deval official group आहे, याला जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा अशी विनंती करतो आणि तुमची आज्ञा घेतो, रजा घेतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.